सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे 38 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि सगळे एपिसोड तुम्हाला प्लेलिस्टमध्ये एकत्रच ऐकायला मिळतील, म्हणजे तुम्ही सगळी कथा सलग ऐकू शकता. दुपारी वेद खूप सिरियस होऊन अंजलीला म्हणाला, रात्री तू ड्रिंक करून काय काय केलंस ते घरी आल्यावर सांगतो, फोनवर सांगण्यासारखं नाही. आणि दुपारपासून अंजली खूप चिंतेत होती. वेद मात्र पुन्हा त्याच्या कामामध्ये अडकून पडला. आणि संध्याकाळी जेव्हा वेद घरी आला आणि त्यानं गेटमध्ये आल्यावर पाहिलं की त्यांचा जो माळी होता, अंजली त्या माळ्याच्या हातावर काहीतरी करत होती. पण ते दोघेही एका कोपऱ्यात उभा होते. वेदच्या गाडीकडे दोघांचंही लक्ष नव्हतं. वेद गाडीतून उतरला आणि तिच्या मागे जाऊन उभा राहिला. त्या माळ्यानं वेदला पाहिलं आणि तो खूप घाबरला आणि त्यानं अंजलीच्या हातातून त्याचा हात मागे खेचून घेतला. अंजली म्हणाली, काय झालं काका, दाखवा ना हात. आणि माळी म्हणाला, नको मॅडम, राहू द्या. असं म्हणून त्यानं अंजलीच्या पाठीमागे पाहिलं. तसं अंजलीने मागे वळून पाहिलं तर तिच्या पाठीमागे वेद उभा होता. एका हातात ऑफिसची बॅग, दुसऱ्या हातावर ब्लेझर टाकलं होतं आणि तो त्या दोघांचं काय चाललंय हे निरखून पाहत होता. त्याच्या डोळ्यातली जी जरब होती ती होती तशीच होती. वेदला पाठीमागे वळून अंजलीनं बघितलं आणि ती सुद्धा घाबरली. आणि वेद म्हणाला, इथे काय चाललंय कळेल का? अंजलीने आता तिच्या हातातली हळदीची वाटी पटकन मागे लपवली आणि घाबरून म्हणाली, काही नाही, असंच. वेद म्हणाला, काही नाही आणि असंच, हे काय उत्तर झालं? खोटं बोलतेस का माझ्याशी? आता तो माळीसुद्धा घाबरला होता, कारण आता अंजलीने नोकरांची इतकी काळजी घेणं आणि त्यांच्या इतक्या जवळ जाणं वेदला पसंत नव्हतं. म्हणून तो चिडला की काय असं वाटून तो माळी आणि अंजली त्याला कोणी काहीही बोलत नव्हतं. आणि वेद पुन्हा म्हणाला, मी वाट बघतोय तुमच्या उत्तराची. मला कोणी सांगेल का की हे काय चाललंय? तरीही कोणीच बोलेना. आणि वेद अंजलीकडे बघून म्हणाला, देवी, आता तूही बोलणार नाहीस का? आणि अंजली खूप वाईट चेहरा करून म्हणाली, अहो, मला माहीत आहे की तुम्हाला हे नाही आवडणार, पण हे माळी काका आहेत ना, त्यांच्या हाताला बागकाम करताना लागलं होतं आणि मग खूप रक्त येत होतं ना, म्हणून मग मी हळद लावत होते. आता वेद तिला खूप बोलणार म्हणून ती खूप घाबरली होती. आणि वेद तिला म्हणाला, मग हे झालं आहे का तुझं, की अजून वेळ लागेल?
आणि ती म्हणाली, झालं सगळं, हे काय हळद लावून दिली मी त्यांना, असं म्हणून तिने पाठीमागं लपवलेली हळदीची वाटी त्याला दाखवली आणि म्हणाली, अहो हे ना लागून यांना दुपार उलटून गेली, पण ते दुर्लक्ष करत होते, तसेच काम करत होते. मग मला दिसलं आणि माझ्याच्यानं राहवलं नाही. तुम्हाला राग नाही ना आला माझा, मी त्यांची काळजी घेतली म्हणून? आणि वेद तिच्या प्रश्नाचं उत्तर न देताच म्हणाला, झालं आहे म्हणतेस तर मग आता घरात चल. आणि अंजली हो म्हणून गुपचूप पुढे निघून गेली. आणि वेदने त्या माळ्याकडे पाहिलं तर तो बिचारा मान खाली घालून बसला होता. आणि वेद त्याला काहीच न बोलता, एका शब्दानंही त्याची विचारपूस न करता तिच्या मागे निघून गेला. वेदला आधीच नोकरांशी इतके घरातल्यांसारखे संबंध ठेवलेले आवडत नव्हतं. मालकानं मालकासारखं राहावं आणि नोकरानं नोकरासारखं राहावं या मताचा वेद होता आणि त्याच्यामध्ये ॲटिट्यूड खूप जास्त होता. अंजली मात्र तशी अजिबात नव्हती. मग घरात आल्यानंतर तो सरळ बेडरूममध्ये गेला आणि अंजली किचनमध्ये पळाली त्याच्यासाठी कॉफी बनवायला. आणि त्याच्यासमोर आता जाऊच नये असं तिला वाटत होतं, कारण आधीच त्याला आवडत नाही नोकरांशी बोललेलं वगैरे. आणि नोकरांना नोकरासारखं ठेवायचं, त्यांच्याशी मालकानं जास्त सलगी करायची नाही असा त्याचा स्वभाव होता. मग आता किती राग येईल यांना, मी त्या माळ्याचा हात हातात घेऊन हळद लावत होती ते पाहून. पण ते माळी वयानं खूप जास्त होते. मग वेद फ्रेश होऊन लॅपटॉप हातात घेऊन बसला होता, पण नुसताच लॅपटॉप समोर होता. त्याच्या डोक्यात काहीतरी सुरू होतं आणि तो विचार करत होता की आज ऑफिसमध्ये मनासारखा सरबत मिळाला नाही म्हणून पिऊनचा अपमान करणारी वेदा आणि सिक्युरिटीला त्यानं फक्त एंट्री रजिस्टर भर म्हटलं म्हणून कामावरून काढून टाक म्हणणारी निर्दयी वेदा आणि ही संवेदनशील मनाची, कोमल हृदयाची, सगळ्यांचा विचार करणारी, माणसाला माणूस म्हणून वागवणारी, मालक नोकर असा भेद न मानता सगळ्यांची समान काळजी घेणारी अंजली, या दोघींपैकी जास्त श्रेष्ठ कोण आहे? अंजलीला स्वतःपेक्षा जास्त सगळ्यांची काळजी असते. माझा जीव वाचवून स्वतःचा जीव धोक्यात घातला होता तेव्हा तिनं. किती परोपकारी आहे ना ती, सगळ्यांची मदत करते. मग तो माणूस ओळखीचा असो नसो तिला काही फरक पडणार नाही. ती सगळ्यांना किती आपलंसं करून घेते पटकन. असंच ती या घरात आल्यानंतर तिने माझ्या घरच्यांना आपलंसं केलं. आजोबा, आजी, आई, वेदांतिका ताई, जीजू, ध्रुव, सगळे नोकर, सगळ्यांशी ती आपुलकीने वागते.
आणि सगळेजणसुद्धा तिलाही प्रेमानं वागवतात आणि सगळ्यांना ती हवीहवीशी असते. मग वेदाचा स्वभाव असा आहे, हट्टी, ॲटिट्यूड असलेली, गर्विष्ठ. ती जर या घरात सून म्हणून आली असती तर अंजलीसारखी सगळ्यांशी मिळून मिसळून राहिली असती का? या घरात अंजलीला सगळे पसंत करतात, फक्त मी सोडून. आणि मी या घरात फक्त मीच असा आहे की ज्याला तिचा चांगुलपणा दिसत नाही. आणि मला वेदा आवडते. मग सगळे योग्य आहेत की मी एकटा योग्य आहे? अंजली जितकं माझ्या घरच्यांसाठी करते तितकं वेदाने केलं असतं का? घरच्यांसाठी जाऊ द्या, पण तिचा माझ्यावर प्रेम आहे, माझंही तिच्यावर प्रेम आहे. मग तिनं माझ्यासाठी तरी काही केलं असतं का? अंजली इतकं नाही पण थोडंसं तरी, असा वेद विचार करत होता. आणि कदाचित आता त्याच्या डोक्यात आजोबांसारखीच वेदाची परीक्षा घेण्याचं घोळत होतं. पण आता त्याच्या डोक्यात वेदा आणि अंजली दोघांविषयी तुलना सुरू झाली होती. मग अंजली त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली आणि हळूच म्हणाली, अहो कॉफी घ्या ना. पण त्याचं तिच्याकडे लक्ष नव्हतं, तो त्याच्याच विचारात गुंतलेला होता. तिनं पुन्हा हाक मारली आणि वेदने भानावर येऊन कॉफी घेतली आणि ती म्हणाली, अहो तुम्हाला राग आलाय का मघाच्या माझ्या वागण्याचा? आणि वेद तुटक तुटक आवाजात म्हणाला, तुला बरं वाटतं ना इतरांची मदत करून, मग मला नाही राग आला. आणि शेवटी माळी असला तरी तो माणूस आहे आणि पोटासाठी केलेलं कोणतंही काम हलकं नसतं असं तरी म्हणालंय मला, आणि आता माझं ते तोंडपाठ झालंय. असं म्हणून वेद थोडा गालात हसला आणि त्यानं कॉफी तोंडाला लावली. मग अंजलीला थोडं रिलॅक्स वाटलं आणि मग ती थोडंसं मोकळं होऊन हसतच त्याच्या शेजारी बेडवर बसली आणि म्हणाली, अहो दुपारपासून लागलंय त्यांना, पण त्यांनी काहीच केलं नव्हतं. तशीच जखम उघडी ठेवून काम करत होते, इकडं तिकडं फिरत होते, पाण्यात हात घालत होते. आता तुम्हीच सांगा, अशानं जखम वाढेल की नाही? ते आपल्यासाठी इतकं करतात, आपल्या बागेची काळजी घेतात, प्रत्येक झाडाची, रोपाची, फुलांची काळजी घेतात आणि म्हणून मग आपल्याला फ्रेश फ्रेश वाटतं. मग आपण त्यांची काळजी घ्यायला नको का? आणि त्यात ते इथं एकटेच असतात हो, त्यांची अख्खी फॅमिली गावाला असते. असं अंजली एकटीच बड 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 करत होती आणि वेद तिच्याकडे एकटक बघत होता. मग त्यानं तिच्यासमोर कॉफीचा कप पकडला आणि ती बोलण्याचं थांबली आणि म्हणाली, काय झालं? प्या ना कॉफी, तुम्हाला आवडली नाही का?
वेद तो रिकामा कॉफीचा कप थोडा तिरका करून तिला दाखवत म्हणाला, कधीच कॉफी पिली मी, पण तू तुझ्या बोलण्यात इतकी गुंतली होतीस की तुला लक्षात नाही आलं की किती वेळ झालं तू बडबड करतेस. आता हा कप घे आणि मला माझं काम करू दे. आणि तुला आवडते ना इतरांची मदत करून छान वाटतं ना, तर तू कर, बिनधास्त कर, मी रागवणार नाही. आणि मग ती म्हणाली, अहो तुम्हाला सांगते, आपण जेव्हा इतरांची मदत करतो ना तेव्हा आपल्याला सुद्धा कुठेच अडचण येत नाही. परमेश्वर त्याची परतफेड कोणत्या ना कोणत्या रूपात करतच असतो. वेदला आता तिचं बोलणं आवडलं आणि तिचं बोलणं ऐकतच राहावं असं त्याला वाटत होतं. पण आता उद्या पुन्हा एक इम्पॉर्टंट मीटिंग होती आणि त्याला त्याची तयारी करायची होती. मग तो तिला तिथून कटवण्यासाठी म्हणाला, आता उरलेलं आपण नंतर बोलूया का? मला कामं आहेत. ती हसून म्हणाली, हो. मग ती तिथून गेली आणि स्वयंपाकाच्या नादाला लागली. आणि आता अंजलीचं हे रूप बघून वेदला जरा वेगळंच वाटलं. आता ती किती मोकळेपणानं बोलत होती, अगदी बिनधास्त दिलखुलास. आधी इथे आली तेव्हा फक्त बेडरूममध्ये बसून असायची, ते सुद्धा सुशीला देवींच्या. घराच्या आणि रूमच्या बाहेर यायला सुद्धा घाबरत होती. वेदला तर किती घाबरायची ती, त्याचा चेहरा पाहिला तरी खूपच भीती वाटायची तिला. नंतर लग्न झालं तेव्हा या बेडरूममध्ये असायची, पण गप्प गप्प असायची. तिचा या बेडरूममध्ये आवाज ऐकायला येत नव्हता, फक्त बाहेर बोलायची सगळ्यांसोबत. आणि आता मात्र खळखळत्या झऱ्यासारखी हसत होती, पूर्ण घरभर हक्कानं वावरत होती, बोलताना थकत नव्हती आणि थांब म्हटलं तरी थांबत नव्हती बोलायची. म्हणजे ती अंजली खरी नव्हती, तर ही अंजली खरी आहे, जी तिच्या स्वभाव आणि तिच्या बोलण्यानं, तिच्या हसण्यानं घरामध्ये चैतन्य पसरवते. आणि पुन्हा अंजली परत आली तरीही वेद ती गेली त्या दिशेनंच पाहत होता आणि विचार करतच होता. आणि ती त्याला पुन्हा भानावर आणत म्हणाली, अहो काय खाणार, मी काय बनवू तुमच्यासाठी? आणि वेद म्हणाला, जे तुला आवडेल तेच कर, मी खाईन ते. आणि मग डिनर करताना सुद्धा वेद गप्प गप्पच होता. आज दादासाहेबांनी त्यांच्या रूममध्येच डिनर केला होता. वेद म्हणाला, हे काय आजोबा आले नाहीत? सुशीला देवी म्हणाल्या, आज ते इथे नाही आले, त्यांनी तिथेच डिनर घेतला, तब्येत थोडी नरम आहे त्यांची. मग वेद जेवणा अगोदरच त्यांना भेटायला गेला आणि म्हणाला, आजोबा काळजी घ्या, जास्त विचार करू नका, मी आहे ना, मग तुम्ही रिलॅक्स राहा.
दादासाहेब म्हणाले, तुझं भलं झालं की मला माझी काळजी करायची गरज नाही, आणि तुझं भलं कशात आहे हे तुला लवकर समजावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वेद म्हणाला, आजोबा तुम्ही खरंच काळजी करू नका, सगळं तुमच्या मनासारखं होईल. आणि हे ऐकून दादासाहेबांना समाधान वाटलं. मग वेद डिनर करून पुन्हा बेडरूममध्ये आला आणि अंजली खाली अंथरूण करत होती. ती चटाई अंथरायला लागली आणि वेद म्हणाला, थांब, हे तू काय करतेस? अंजली म्हणाली, काय म्हणजे, अंथरूण करते, झोपायचं आहे ना? आणि वेद आडे वेडे न घेता डायरेक्ट म्हणाला, मला असं वाटतं की आता तू इथे वर झोपावं. तशी अंजली चकित होऊन म्हणाली, काय, मी आणि वर झोपायचं? आणि का वर झोपायचं मी? वेद लॅपटॉपमध्ये लक्ष घालत म्हणाला, मी सांगतोय म्हणून. एवढं कारण पुरेसं नाही का? मग ती म्हणाली, बरं चालेल. आणि तिनं ते सगळं परत उचलून ठेवलं आणि उशी घेऊन त्याच्या शेजारी अंतर ठेवून बसली आणि त्याचं काम होईपर्यंत ती पुस्तकच वाचत बसली. मग त्यानं लॅपटॉप बाजूला ठेवला आणि ती म्हणाली, अहो सांगा ना, मी काल काय केलं? मी खूप त्रास दिला का तुम्हाला? आणि वेद थोडा गालात हसला आणि त्याला पुन्हा रात्री तिनं काय काय केलं, कसं त्याच्या नाकी नऊ आणलं ते सगळं आठवलं. आणि आता तिची फिरकी घेण्याच्या उद्देशानं तो तिला म्हणाला, ओके आता सांगतोच, तर हां सुरुवात कुठून करू बरं? असं म्हणून तो आठवायला लागला आणि म्हणाला, तर रात्री तू पार्टीमध्ये ड्रिंक केलीस, कशी केलीस ते माहीत नाही. ए तुला सवय आहे का गं? आणि अंजली गळ्याला हात लावून म्हणाली, नाही नाही, देवा शपथ, मी कधीच नाही घेतली, हे कसं झालं मलाच माहीत नाही आणि मला काही आठवतच नाही. मग वेद म्हणाला, तू तिथे खूप मोठ्यानं ओरडत होतीस, मला उचलून घ्या म्हणालीस, मग मी तुला उचलून घेतलं आणि गाडीत बसवलं. आणि हे ऐकून अंजली थोडी लाजली आणि खाली बघू लागली. मग वेद म्हणाला, मग बेडरूममध्ये आल्यावर? आणि आता अंजलीला धीरच धरवेना. ती खूप घाईघाईत म्हणाली, इथे बेडरूममध्ये आल्यावर काय केलं मी? वेद तिच्याकडे केविलवाण्या नजरेनं बघत म्हणाला, अगं मला सांगू तरी देशील की नाही, की पुढचं तूच बोलशील? अंजली ओशाळून म्हणाली, नाही नाही, तुम्हीच सांगा.
मग वेद म्हणाला, इथे बेडरूममध्ये आल्यावर तू मला म्हणालीस की माझे कपडे चेंज करा. आणि अंजली पुन्हा शरमून लाजून गेली आणि अविश्वासाने मनात म्हणाली, काय मी असं म्हणाले का? बाप रे, किती राग आला असेल यांना माझा. अंजली, तू रात्री खूपच विचित्र वागलेली दिसतेस. मग आता वेद तिने लाजून खाली मान घालून बसलेली बघून म्हणाला, आता पुढचं सांगू की नको? तुझी तयारी आहे ना ऐकायची? ती म्हणाली, सांगा आता, एकदा ऐकूच द्या मी काय काय केलं. मग तो म्हणाला, मग त्यानंतर मी, नाही तू, नाही नाही मी, नाही बहुतेक तू आणि मी दोघांनी मिळून तुझे कपडे चेंज केले, असं वेद खूप मजेशीरपणे आणि तितक्याच गांभीर्यानं सांगत होता. आणि अंजलीला आता खूप खूप लाजल्यासारखं वाटत होतं. आता अंजलीला वाटलं, झालं आता, एवढंच केलेलं दिसतंय मी. आणि ती त्याला म्हणाली, बस एवढंच ना, आणखीन काही केलं नाही ना मी? आणि वेद म्हणाला, एवढंच कसं केलंस ना, आणखीन तू बरंच काही केलंस. अंजली आता हवालदिल झाली आणि म्हणाली, काय काय केलं सांगा ना पटकन, मला खूप भीती वाटते. मग वेद म्हणाला, तू मला म्हणालीस की मला तुमच्यासोबत डान्स करायचा आहे, म्हणून मग आपण दोघांनी डान्स केला. मग ती त्याला म्हणाली, फक्त डान्स केला ना, त्याच्यापुढं आणखीन काही नाही झालं ना आपल्यात? वेद पुन्हा थोडा गालात हसला आणि तिला नक्की काय ऐकायचं होतं कुणास ठाऊक असं त्याला वाटलं. आता तिची अधीरता खूप वाढली होती आणि तिला भीती वाटत होती की माझ्याकडून काहीतरी चुकीचं होऊ नये यांच्यासोबत. मग वेद म्हणाला, सांगू का पुढचं? ती नाईलाजाने म्हणाली, आता सांगा, जे असेल ते एकदा ऐकूनच टाकते. मग वेदने पुन्हा तिची मस्करी केली आणि त्याच्या कपाळावर बोट ठेवलं आणि म्हणाला, मला ना तू इथे. आणि पुन्हा तेच बोट गालावर ठेवून म्हणाला, कपाळावर नाही तर इथे गालावर. आणि अंजली पुन्हा मनात म्हणाली, बापरे, मी त्यांना तिथे किस केला की काय? आणि पुन्हा वेदने तेच बोट विचार करतोय असं दाखवत ओठांवर ठेवलं आणि अंजलीला वाटलं, आता मेले, मी रात्री नशेत यांना ओठांवर किस केला की काय? आणि वेद म्हणाला, हां आठवलं. आणि मग तिला त्याचा हात दाखवत म्हणाला, इथे तू रात्री मला इथे. अंजली पुन्हा अधीर होऊन म्हणाली, इथे मी काय केलं?
आणि जे केलं ते फक्त इथेच केलं ना, तिथे चेहऱ्यावर काही नाही केलं ना? आणि वेद म्हणाला, चेहऱ्यावर काही नाही केलं, पण तू इथे हातावर रात्री मला बाईट केलास आणि किती दुखलं मला. तशी अंजली चकित होऊन म्हणाली, काय बाईट केला? मग ठीक आहे, असं म्हणत तिनं सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, बरं झालं फक्त बाईट केला. आणि वेद म्हणाला, हो बाईट केला, मग तुला काय वाटलं, आणखीन काय केलं तू? तशी अंजली आता खूप लाजली आणि तिने लाजून तिच्या चेहऱ्यासमोर उशी पकडली आणि तोंड लपवलं. आणि वेदने तिची उशी तिच्या हातातून खेचून घेतली आणि म्हणाला, बोल ना देवी, तुला काय वाटलं? आणि आता ती तिथून आलेच असं म्हणून पळूनच गेली. आणि वेद खूप खूप हसायला लागला आणि तिला लाजताना पाहून त्यालाही थोडी थोडी लाज वाटायला लागली. मग ती थोड्या वेळानं नॉर्मल होऊन परत आली आणि म्हणाली, सॉरी, मला खरंच काही आठवत नाही. वेद म्हणाला, रात्रीचं पण काही आठवत नाही आणि पहाटेचं सकाळचं पण काही आठवत नाही का? अंजली म्हणाली, नाही आठवत, म्हणूनच म्हणते. आणि thank you, तुमच्यामुळे माझं डोकं दुखायचं थांबलं, नाहीतर खूप दुखत होतं आणि यापुढे मी अशा पार्ट्यांमध्ये जाणारच नाही. मग आता दोघेही झोपले, पण यावेळी मात्र एकमेकांकडे तोंड करून गप्पा मारत, हसत, विनोद करत झोपले होते. मग सकाळी वेद तिला म्हणाला, देवी, मी आंघोळीला निघालोय आणि माझ्यासाठी सूट काढून ठेव. अंजलीला फार छान वाटलं की त्यानं हक्कानं तिला काम सांगितलं म्हणून. त्याच्यातला हा बदल खरंच खूप छान वाटत होतं तिला. मग तिने त्याच्यासाठी एक सूट काढून ठेवला. वेद आला आणि म्हणाला, अगं हे काय, या कॉम्बिनेशनचे कपडे मला चांगले नाही दिसत आणि नेमकी आज मीटिंग आहे आणि रोज मीटिंग असणार आहेत, नवीन प्रोजेक्ट सुरू होतंय ना. अंजली त्याला म्हणाली, तुम्ही घाला तरी हे कपडे आणि तुम्हाला छान दिसतात की नाही हे दुसऱ्यांना ठरवू द्या, तुम्हीच नका ठरवू. वेद म्हणाला, अगं वेदा मला म्हणाली होती की हे कॉम्बिनेशन नाही छान दिसत. मग अंजली म्हणाली, तुम्ही एकदा ट्राय करा आणि मग बघू. वेद म्हणाला, ओके बाई. आणि त्यानं ते कपडे घातले. नाश्ता करून ऑफिसला गेला आणि ऑफिसमध्ये गेल्या गेल्या सिक्युरिटीपासून सगळेच त्याच्याकडे हसून बघत होते, कारण हे कॉम्बिनेशन वेदला खूप सुंदर दिसत होतं. न राहून आता नीलम म्हणालीच, सर आजचं ड्रेसचं कॉम्बिनेशन एकदम ऑसम आहे बरं का. आणि वेद हसून म्हणाला, thank you. मग तो मनात म्हणाला, खरंच देवीची चॉईस आणि कलर सेन्स छान आहे.
मग मला देवीला thank you तर म्हटलंच पाहिजे. आणि वेदच्या लक्षात आलं की लॅपटॉप नेमका घरी राहिला. तो त्याच्या पिऊनला म्हणाला, घरून लॅपटॉप घेऊन ये आणि ऐक, जाताना गुलाबाची फुले घेऊन जा मॅडमना माझ्यातर्फे. इकडे शलाका, वेदा आणि कपाडियाने एकत्रच मिळून अंजलीसाठी वेदच्या नावाचं ते विष असलेलं पार्सल पॅक केलं आणि एकाला डिलिव्हरी बॉयचं सोंग घेऊन घरी पाठवला. आणि त्याच्या आधी तो पिऊन आला. वेदने आधीच फोन करून सांगितलं होतं त्याच्याजवळ लॅपटॉप द्यायला. अंजलीने त्याला लॅपटॉप दिला आणि त्यानं ती फुलं तिच्या हातात दिली आणि म्हणाला, हे वेद साहेबांनी तुमच्यासाठी दिलं आहे. आणि अंजली ती लाल गुलाबाची फुलं बघून खूप खुश झाली. मग तिनं त्याचा टिफिन पाठवला दुपारी आणि सगळे लंच करायला बसले. त्याचवेळी शलाकानं पाठवलेला तो माणूस पार्सल घेऊन आला आणि वेद साहेबांनी अंजली मॅडमसाठी पाठवलं आहे असं सांगितलं. आणि अंजली पुन्हा चकित झाली आणि मनात म्हणाली, आज यांचं काय चाललंय, काय मनात आहे यांच्या काय माहीत. तिने ते पार्सल ओपन केलं सगळ्यांदेखत आणि त्यात चिठ्ठी वाचली. आणि वेदांतिका तिला चिडवायला लागली आणि म्हणाली, बघितलं का आई, आधी फुलं आणि आता सरप्राईज स्वीट डिश. कोणाचे तरी खूपच लाड चाललेत नवऱ्याकडून. मग अंजली पुन्हा लाजली आणि दादासाहेब म्हणाले, अगं पण हे त्यानंच पाठवलंय का ते अगोदर कन्फर्म कर, नाहीतर चुकून आपल्या घरी यायचं इतरांचं पार्सल. मग अंजलीने त्याला फोन केला आणि म्हणाली, अहो ते पार्सल तुम्हीच पाठवलं का? आता वेदला वाटलं गुलाबाच्या फुलाविषयी बोलते ती आणि तो खूप गडबडीतसुद्धा होता आणि तो म्हणाला, हो मीच पाठवलं, आवडलं का तुला? ती म्हणाली, हो. मग तो म्हणाला, देवी मीटिंग सुरू होते, नंतर बोलू, असं म्हणून त्यानं गडबडीत फोन ठेवला. आणि वेदांतिका म्हणाली, आता हे सगळं फक्त एकटीने संपवायचं आहे बरं का, अशी ऑर्डर आहे नवऱ्याची. आणि अंजली त्या मिठाईकडे बघून खूप लाजायला लागली.